आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात झालेल्या मुस्लिम समाजाच्या सामूहिक सोहळ्यात चाळीस जोडपे विवाहबद्ध. परभणी शहरातील रोशनका मोहल्ला परिसरात तखियार नगरीत बारादरी या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यात एकूण चाळीस जोडपे विवाहबद्ध झाली. आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादनिमित्त आयोजित या सामूहिक विवाह सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी खासदार गणेश दुधगावकर, डॉक्टर विनेश नावंदर, अरविंद देशमुख, सतीश चकोर, भगवानराव वाघमारे, इरफानुर रहमान, शेख इब्राहिम, मुस्लिम धर्मगुरूंची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदरील विवाह सोहळ्यात चाळीस जोडप्यांचे निकाह लावण्यात आले. नव दाम्पत्यास कमिटीकडून संसार उपयोगी साहित्य देण्यात आले. सदरील विवाह सोहळ्याचे कौतुक खासदार, आमदार यांनी केले व पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही जास्त लग्न लावणार असल्याची माहिती कमिटीकडून देण्यात आली. सदरील विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रोफेसर सय्यद हा हाशेम हाशमी, अब्दुल हफीज, अनवर खान, मौलाना रफीउद्दीन अशरफी, तहजीब खान, शेख शेरू, मोहम्मद तायर अली खान, मोहम्मद रफीक, मोहम्मद नियाजुद्दीन फारुखी, अशरफ सेठ साया, जावेद खान, सिकंदर कोठारी, अब्दुल रज्जाक कोठारी, खलील देशमुख, शाहिद अन्सारी, मिन्हाज पटेल, शरीफ गुत्तेदारसह आदींनी परिश्रम घेतले. ईद ए मिलादनिमित्त सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक सोळा सप्टेंबर सोमवार रोजी सेलू शहरातील सेलू मुस्लिम एकता मंच व मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना तसेच सेलू शहरातील रेल्वे स्थानक, बसस्थानक, मोंढा परिसर, क्रांती चौक, आठवडी बाजार परिसरसह आदी ठिकाणी फळे वाटप करण्यात आले. यावेळी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना, शेख रफीकभाई खन्ना, सय्यद नियाजभाई, अबरार बेग, गौस लालाभाई, शेख अजीजभाई गुत्तेदार, पठाण लालू खान, शेख मुख्तार, शेख इस्माईल भाईमिया, बदरुद्दीन अन्सारी, शेख राजू, शेख नफीस बादशाहभाई, वाहिद पठाण, शेख असद गुत्तेदार, अशोक थोरात मामा, शेख शेरू बेलदार, शेख अझहर, मुशरफ पठाण, गौतम वंजारेसह सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन. सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम. आज हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश के मौके पर हमारे मुस्लिम नौजवानों ने जिस खुशी का इजहार इस तरीक़े से किए कि ना कोई शोर शराबा हो, बल्कि तीमारदारी, बीमारों की तीमारदारी करना, गरीबों की इयानत करना और गरीबों का साथ देना. इस मौके पर पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जन्मदिन पर हमने एक नौजवान बच्चों ने प्रोग्राम बनाए खुसूसन दवाखाने के अंदर जो बीमार लोग हैं उनकी जो है इयादत किए और उनकी खिदमत में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस पैदाइश के दिन पे उन्हें फल और पानी की बोतल वगैरह पेश किए।
बालूर गावात शादीखाना असून अडचण नसून खोळंबा. सेलू तालुक्यातील बालूर गावात शादीखाना असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बालूर गावातील मुस्लिम समाज बांधवांच्या सत्तर ते ऐंशी टक्के लग्न या शादीखान्यामध्ये होत आहे. शादीखानेमधील जाण्याकरिता रस्ता नाही, कंपाऊंड वॉलसुद्धा नाही, महिलांसाठी शौचालयसुद्धा नाही. गणेश विसर्जनाला जाण्यासाठी सुद्धा हाच रस्ता आहे. बालूर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा निवडणुका आले की नेते मंडळी आश्वासनाचा गाजर देत आहे. सेलू तालुक्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या बालूर गाव आहे. बालूर ग्रामपंचायतमध्ये चार मुस्लिम सदस्य असूनसुद्धा शादीखान्यामध्ये बाहेर गावाहून येणारे पाहुणे मंडळींना अडचण निर्माण होत आहे. असं चालत राहिलं तर दोन हजार सव्वीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ, असा इशारा बालूर गावातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने देण्यात आला आहे. रामगिरी व नितेश राणेंना अटकेसाठी रॅलीत सहभागी होण्याचे ॲडव्होकेट इम्तियाज खान यांचे आवाहन. देशातील मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखविणाऱ्या रामगिरी महाराज व नितेश राणेंना अटक करण्यासाठी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात मुंबई येथे तेवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या तिरंगा रॅलीत मुस्लिम समाजातील सर्व पक्षातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक संघटना, प्रतिष्ठित नागरिक व मुस्लिम प्रेमी नागरिक यांना सहभागी होण्याचे आवाहन एम I am पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान यांनी केले आहे.
तेरा मेरा रिश्ता क्या, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मदुर रसूलुल्लाह. आ, आने वाली तेईस तारीख को, तेईस सितंबर दो हज़ार चौबीस को हमारे खासदार इम्तियाज़ जलील साहब की क़यादत में रामगिरी महाराज ने जो गुस्ताख रसूल है इसके बारे में और नीलेश राणे जिसने मुसलमान समा, मुस्लिम समाज के बारे में बकवास बकी है, इनके ख़िलाफ़ निवेदन देने के लिए और इनका विरोध करने के लिए इम्तियाज़ जलील साहब एक रैली लेकर मुंबई जा रहे हैं. तो मैं तमाम अहलियान परभनी और परभनी ज़िले के तमाम पार्टियों में काम करने वाले कारकुनान, पदाधिकारी, जैसे कि कांग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपी, इनके पदाधिकारियों से गुजारिश करता हूं, पत्रकार बांधवों से गुजारिश करता हूं और सामाजिक संगठनों से गुजारिश करता हूं कि वो इस मोर्चे में आए, कलमे की बुनियाद पर आए, क्योंकि ये देश संविधान से चलेगा और हमें संविधान से चलाने के लिए यहाँ के मुख्यमंत्री को संविधान याद दिलाना है, उन्हें संविधान भेंट देना है तेईस तारीख को.
आयशर व मोटरसायकलच्या धडकेत चार जण गंभीर जखमी. पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथील परभणी ते बसमत रोडवर झिरो फाटा या ठिकाणी असलेल्या टी पॉईंटवर आयशर व मोटरसायकलच्या जोरदार धडकेत बसमतच्या दारेफळ येथील चार जण गंभीर जखमी झाले. पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथील टी पॉईंट कॉर्नरवर आज दिनांक सोळा सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी आयशर व मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन धडकेत मोटरसायकलवरील चार जण गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी परभणीला पाठविण्यात आले. झिरो फाटा येथील टी पॉईंट कॉर्नर येथे परभणीकडून आयशर क्रमांक एम एच सव्वीस बी ई शहाण्णव चौऱ्याण्णव हा भरधाव वेगात बसमतकडे जात असताना औंढाकडून येणारी मोटरसायकल चालकाला वाचविण्याच्या प्रयत्नात समोरून परभणीच्या दिशेने येणाऱ्या एक दोन मोटरसायकल येत असताना यापैकी कौडगाव येथील मोटरसायकल क्रमांक एम एच बावीस ए एल चार शून्य शून्य सात हीच चुकवताना दुसरी मोटरसायकल क्रमांक एम एच अडोतीस के छत्तीस एकोणसाठ हीच आयशरची जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात बसमत तालुक्यातील दारेफळ येथील रहिवासी असलेले तथा मोटरसायकल चालक शिवाजी गोविंद खरबडे, गीता शिवाजी खरबडे, सानवी शिवाजी खरबडे, अनुष्का शिवाजी खरबडे या एकाच कुटुंबातील असलेल्या चार जणांना जबरदस्त मार लागून गंभीर जखमी झाले. अपघात एवढा मोठा होता की धडकेत ते मार लागून बाजूला जाऊन रक्तबांड बेशुद्ध अवस्थेत पडले. घटनास्थळी असलेल्या नागरिक मदतीला धावून जात पूर्णा पोलिसांना जखमींना परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ हलवले आहे. यापैकी गीता खरबडे यांची प्रकृती चिंताजनक सांगितले जात आहे. हा अपघात लहान मुलांचा देखील समावेश आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Shrinivas Padalwar, police head constable Shyam Kade, police head constable Mangesh Jugte, Erandeshwar police Patil Bapurao Raut यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. लक्ष्मी नारायण व सरस्वती गणेश मंडळतर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम. परभणी शहरातील स्टेशन रोडवरील विसावा कॉर्नर येथे मागील पंचेचाळीस वर्षापासून लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळाच्या वतीने गणेशाची स्थापना करतात व या दरम्यान विविध देखावे व सामाजिक उपक्रम राबवित आहे. तसेच गणेश उत्सवाच्या दरम्यान महाप्रसादाचेही आयोजन करण्यात येते. यासाठी सर्व व्यापारी मंडळ अन्नदान कार्यासाठी सहकार्य करत असल्याचे मत गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किशन सिंग टाक यांनी बोलून दाखविले. तर अन्नदान कार्यासाठी गणेश मंडळाचे कार्याध्यक्ष दिलीप अंदुले, कार्याध्यक्ष अजय अंदुले, उपाध्यक्ष युवराज सिंग टाक, अध्यक्ष विजय अंदुले, अर्जुन सिंग टाक, हरमोहन सिंग टाक व सर्व लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळाचे पदाधिकारी परिश्रम घेतात.
अनोळखी महिलेच्या प्रेताची ओळख पटवून खुनातील आरोपींना अठ्ठेचाळीस तासात अटक. पूर्णा शहरात चौदा सप्टेंबर शनिवार रोजी विजयनगर जवळील रेल्वे स्टेशनच्या मोकळ्या पडीत जागेत काटेरी झुड झुडपामध्ये अनोळखी महिलेचे प्रेत आढळून आले होते. तिच्या तोंडावर, डोक्यात गंभीर जखमावरून सदर महिलेचा खून झाला असल्याचे दिसून आल्याने परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी तत्काळ अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जीवन बेनिवाल, उपविभागीय अधिकारी जिंतूर पूर्णा, अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांना मार्गदर्शन करून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सोबत फॉरेन्सिक टीमला रवाना केले होते. त्यावरून जीवन बेनिवाल, सहाय्यक पोलीस अधीक्षक, अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पी डी भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक व अंमलदार रंगनाथ दुधाटे, हनुमान ढगे, सचिन भदरगे, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड यांना सोबत घेऊन सदर गुन्ह्याचे घटनास्थळाला भेट दिली. सदर गुन्ह्यातील घटनास्थळाची फॉरेन्सिक टीमसह बारकाईने पाहणी केली. तसेच पारंपरिक तपास पद्धती व गुप्त बातमीदाराकडून मयत महिलेचा फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल करून यातील मयत महिला ही रमाबाई अनिल चिकाटे, राहणार विजयनगर पूर्णा ही ओळखदाराकडून असल्याचे निष्पन्न केले. सदर प्रकरणी यातील मयत महिलेचा मुलगा नामे श्याम अनिल चिकाटे यांच्या फिर्यादीवरून पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. स्थानिक गुन्हे शाखा परभणी व पोलीस स्टेशन पूर्णा यांच्याकडून तपास सुरू असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की सदरचा गुन्हा माणिक मुळे, राहणार पूर्णा याने त्याचे साथीदारासह केला आहे. सदर माहितीवरून आरोपी माणिक रामचंद्र मुळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विश्वासाने विचारपूस केली असता यातील माणिक मुळे व मयत महिले नामे रमाबाई चिकाटे हिचे दारू अड्ड्यासमोर दारू पिण्याचे कारणावरून वाद झाला होता. सदर महिलेने त्याला दारू घेण्यासाठी दहा रुपये मागितले असता त्याने तिला दहा रुपये न दिल्याने तिने त्याला चप्पलने मारले. त्याचा राग मनात धरून आरोपी याने दारू पाजण्याचे बहाण्याने रेल्वे पटरीच्या बाजूला मोकळ्या जागेत नेले व त्या दोघांनी दारू पिली. त्यावेळी त्या ठिकाणी माणिक मुळे याच्या ओळखीचे दोघेजण तिथे आले. त्या दोघांनी मिळून एकत्रित दारू पिली व सर्वसक्षम चपलाने मारल्याच्या कारणावरून तिच्या तोंड व डोके दगडाने ठेचून मारून तिचा खून केला व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह तिघांनी फरफटत आणून काटेरी झुडपात फेकून दिला. परभणी शहरात ईद-ए-मिलादुन्नबी उत्साहात साजरा.
इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव ईद ए मिलाद परभणी शहर व परिसरात उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. इस्लाम धर्मात ईद ए मिलाद उन नबी हा सण पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ईद ए मिलादुन नबी हा इस्लामिक एक विशेष इस्लामी सण आहे. या दिवशी मुस्लिम समाजात विशेष प्रार्थना समारंभ, उत्सव, तपासणी, रक्तदान शिबिर आयोजित केले जातात. परभणी शहरात ठिकठिकाणी मस्जिदवर रोषणाई करण्यात आली होती. तसेच अन्नदानाचा वाटप ठेवण्यात आले होते. रात्रभर गोड अन्न पक्वान करण्यासाठी जागरण करून पहाटे फजरची नमाज पठण करून दुवा करण्यात आली. त्यानंतर सकाळीपासून मदिना नगरातील विविध भागात मस्जिदसमोर अन्नदानाचा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी सय्यद खलील, अब्दुल मोईज, सय्यद दादन, सोहेल खान, सय्यद वाजिद, शेख शेरू, मुशरफ खान, इब्राहिम बेग, इर्शाद खान, शेख फारूख, शेख अशफाक, इर्शाद सरवरी, शोहेब बेग, सगीर सर, सय्यद अजीज, सय्यद जावेद, सय्यद मुर्तुझा यांच्यासह मदिना नगरातील युवकांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचे योगदान दिले. राजे गणेश मंडळाच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर संपन्न. परभणी शहरातील पार्वती नगर येथील वाघोबा कॉर्नर येथे राजे गणेश मंडळाच्या वतीने मागील चोवीस वर्षापासून गणेशाची स्थापना करतात व या काळात मंडळाच्या वतीने परिसरातील नागरिकांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक सोळा सप्टेंबर सोमवार रोजी सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर केदार खटिंग यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी doctor Nilesh Pawar, doctor Kapil Patil, doctor Sandeep More, doctor Gitanjali More यांनी आलेल्या रुग्णांच्या पोटाचे विकार, त्वचा रोग, शुगर, ब्लड प्रेशर आदी तपासण्या करून औषध गोळ्या दिल्या. यावेळी रितेश जैन, भाजप प्रदेश उपाध्यक्ष रमा शेजावडे, शिबिराचे आयोजक ओम मुद्दीराज व राजे गणेश मंडळाचे सुशांत शिंदे, मनोज वाटरे, रितेश सरपाते, बालाजी मुद्दीराज, ऋषिकेश मते, वरद रोडगे, तेजस मुद्दीराज, संकेत आसवार, देविदास काडे, बॉबी बोरकर, गणेश तालडे, सोनू कांबळे, माधव शिंदे, चंदू शिंदे सह आदींनी परिश्रम घेतले. ईद ए मिलाद निमित्त लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने रुग्णांना फळांचे वाटप. परभणी शहरातील शासकीय रुग्णालयात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त रुग्णांना लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने आज दिनांक सोळा सप्टेंबर सोमवार रोजी फळांचे वाटप करण्यात आले. डॉक्टर शहबाज देशमुख, डॉक्टर काझी मझहर, माजी नगरसेवक अखिल काझी, सलीम इनामदार, अब्दुल जब्बार व परिचारिका यांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले. यावेळी मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल सलीम इनामदार व डॉक्टर काझी यांनी विचार व्यक्त केले. या प्रसंगी फळाचे वाटप करताना इन्चार्ज परिचारिका मुराडी धमाने, प्रियंका मनीषा खिल्लारे, मीरा मोगरे, श्रुती दिघे, जीवानी राऊत, राणी वाडमट्टे, राणी पवार यांच्या हस्ते फळांचे वाटप करण्यात आले.